तू मला लय आवडतीस, एक नंबर आहेस तू, आणि तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. हा बघा बायको, आ गा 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 कसली किरकिर डोक्याला असते माहिती का त्या बायकोची माझ्या. तिचं एक बी गोष्ट सांगू नकोस, सारखं हे गाणं ते आणा हे करा, अजिबात आवडत नाही ती मला, माझी बायको आहे ती.
कोण हो? कोण?
तुम्ही गप्पा हो. आणि माझी बायको आहे का नाही एक
आओ आओ, बायको म्हणाला तुम्ही?
नाही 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 चुकत आहे.
हा, मला अजिबात आवडत नाही बायको म्हणाला तुम्ही.
नाही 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 चला एक नंबर.
हा, आणि कोण होतं फोनवरती? कोण होतं?
मित्र माझा आपला.
आणि तुम्हाला लय आवडते असं म्हणत होता, मी ऐकलं मी येताना.
नाही नाही नाही, मी म्हणलं तू लय अवघड प्रश्न सोडवतोस मित्रा, आणि एक नंबर, आणि माझी बायको भारी आहे.
नाही नाही, फोनवरती फोनवर रात्री पण चावळत होता माहिती आहे?
नाही सहज होतो.
काय चावळत होता? हा, तुम्हाला लय आवडतेस, माझी बायको नाही आवडत. हा, मला नंबर दाखवा.
नाही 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 नंबर नाही, हो तो मित्र आहे सुधीर.
कोण आहे ते टवळी बघू. तुम्हाला
सुधीर, अगं सुधीर सुधीर नावाचा मित्र खोटं आहे, मित्र आहे माझा तो,
रोज कोणाला तरी फोन होता, रोज कोणाला तरी म्हणताय मला तुला लय आवडतेस.
मित्र आहे, मित्र मित्र आहे हो, खरंच खरंच.
हा, अहो, कोण मित्र एवढा पडलाय? हा, नाही तो ऐका,
काय सांगू, लय अडचणीत होता. मी त्याला सोडूला, ते सांगत होता की असं झालं तसं झालं, मी त्याला मग सांगितलं तसं कर असं कर, आणि त्याला सोडवला.
नाही बास बास आता आता की नाही मला तुमच्यावरती विश्वास नाही.
नाही माझा विश्वास आहे ना.
नाही, मला हुंड्यात दिलेले पैसे टाका, माझ्या वडिलांनी दिलेले.
नाही कुठलं पैसे, काहीतरी गाडी, कसली गाडी, कसली भंगार गाडी आहे, तिला दुरुस्त करून करून माझ्या डबल पैसे गेलं.
आणि गाडी, हा आय ट्वेंटी गाडी, ते पण त्याचे पण पैसे टाकायचे.
आणि कसलं, आणि पैसे दिले होतं माझ्याकडनं डबल टिबल वसूल केले तुझ्या बापाने पैसे. आणि काय सांगतं ऐक, पण मी खरं सांगतो आता भांडण बिंडर करायचं काय टेन्शन नाही.
हं.
आता आपण
नाही नाही, ती भंगार गाडी परत द्या मला, आणि ते पैसे पण की नाही ते परत द्या मला सगळे.
जाऊ दे ना, जाऊ दे ना, माफ माफ जाऊ दे ना.
हा,
म्हणजे काय माहिती का
आणि ते फोन पण माझ्या वडिलांनीच दिलाय तुम्हाला. हा हा, ते फोनच द्या, म्हणजे सगळे प्रॉब्लेम मिटतील.
असं का वडिलांचं नाही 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 असे असे वडील कसलं भारी होतं तुमचं, एक नंबर.
ते फोनच द्या माझ्याकडे. हा, ते गाडी ठेवा तुमच्याकडे, ते फोनच द्या माझ्या.
वडील वडील किती भारी होतं तुझं, सांगायला नाही पाहिजे खरंच की. आणि काय म्हणजे एक नंबर फोन दिला का नाही सगळं चांगलं झालं. हे म्हणजे आपलं काय मित्राचा फोन होता, जाऊ दे की एक बार म्हणजे मित्रासाठी
परत असं नाही करणार.
परत म्हणजे
हां,
परत भारी आहे. म्हणजे खरंच मी मित्राला काय सांगतो माहिती का, माझी बायको एक नंबर आहे, भारी आहे, हे आहे.
हं.
आणि माझा मित्र कोण, यशवंत.
खरं काय?
होय ते यशवंत माहिती आहे ना.
आणि काय सांगत होता माझ्याबद्दल?
हा माझी बायको लईच भारी असत्या, सारखी माझ्या डोक्याला ताप, आपलं ताप नाही, सारखी म्हणजे भारी. आणि
जेवण चांगलं बनवते ना मी?
हो बाबा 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 कसलं जेवण बनवते, छी आपलं वा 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 आहे आहे जेवण छान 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 छान, एक नंबर जेवण.
मी गाडी हे द्या, मोबाईल द्या.
आणि म्हणजे घरातली कामं पटापट सगळी वाटूळ, आपलं सगळं सगळं चांगलं.
आणि मी छान दिसते ना तुमच्या मैत्रिणीमध्ये सगळ्यांच्या मध्ये?
वा मैत्र मग सगळ्यात एक नंबर. आणि खरं सांगतो ही ह्यो मित्र आहे.
हं, बघू.
थांबा थांबा, हॅलो दोन मिनटं. अगं थांब की ग, परत फोन करतो की ग, थांब की इथं.
नाही का, परत थांब की ग, थांब की ग, परत परत.
अरे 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 थांब की रे, परत फोन करतो.
हा, नाही द्या मोबाईल द्या.
दादा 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 येतो दादा.
तुम्ही काय सुधारणार नाही.
नाही नाही सुधारणार ना. अरे पाच मिनिटं झालं, माझं एक काम आहे.